नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वनस्पतीविषयी जाणून घेणार आहोत. तर चला मी दाखवतो तुम्हाला ते वनस्पती कोणती आहे. आज आपण आलो शेतात. ही आहे ती वनस्पती. या वनस्पतीला अपामार्गा या वनस्पतीला अपामार्गा हिंदी भाषेत चिटपुटिका. बघू शकता इथे फुलं हे अशा प्रकारचे फुलं येतात त्याला. या फुलाच्या जर बीजाचा वापर केला तर यौनसंबंधी बिमारीवर याचा इलाज होऊ शकतो. तसेच ज्यांना दाताचा त्रास आहे किंवा हिरड्याचा रक्त येते, दात दुखतात, दाताचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी हे मुळी स्वच्छ पाण्याने धुवून सकाळी यांनी दात जर घासले तर बऱ्यापैकी त्याच्यात रिलीफ होऊ शकतो. त्यानंतर पहिल्या वेळेस या मुळीचा विषदंशावर सुद्धा उपयोग केला जात असे. मुळी उकळून पाण्यात आणि ते पाणी त्या ज्याला विंचूर दंश झालेला त्या व्यक्तीला पाजले तर बऱ्यापैकी रिलीफ मिळतो. त्यानंतर दुसरा उपाय हिचा बुध ग्रहावर, ज्याचा बुध ग्रह वीक आहे त्यांनी ही वनस्पती वाळल्यानंतर ज्यावेळेस आपण हवन करतो हिचा समिधा म्हणून जे नवग्रह आहेत समिधा म्हणून हिचा बुध ग्रहाची शांतीकरिता या वनस्पतीचा उपयोग केला जातो. अशा प्रकारे ही वनस्पती आपण अनदेखी करतो, पण हिचे उपयोग जर पाहिले तर या बीजाचा उपयोग वशीकरणासाठी सुद्धा होऊ शकतो. योग्य नक्षत्रामध्ये जर हिला आमंत्रण देऊन आपण हिची मुळी किंवा बीज समोरच्या व्यक्तीला जर दिले तर वशीकरणसुद्धा या मांत्रिक हे लोक करू शकतात.